माझ्या सासऱ्यानं माझ्या बायकोला जीवे मारून टाकले आणि ही घटना आत्ताच घडली असून मी मंदिरात लपून आहे, मला पोलीस मदत हवी आहे असा कॉल लोणी पोलीस स्टेशनला डायल 112वर आल्यानं पोलिसांची धावपळ झाली. मात्र संबंधित ठिकाणी जाऊन चौकशी केली असता असा कोणताही प्रकार घडला नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे चुकीचा कॉल केल्यानं लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी लोणी पोलीस स्टेशनला डायल 112वर सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास सागर मुळेकर, राहणार दाड बुद्रुक, तालुका राहता यांचा मोबाईल नंबर 9699902140 वरून कॉल आला की माझ्या सासऱ्यानं माझ्या बायकोला जीवे मारून टाकलंय, घटना आत्ताच झाली आहे आणि मी मंदिरात आहे, त्यासाठी मला पोलीस मदत हवी आहे. कॉल येताच लोणी पोलीस स्टेशन स्टाफ तात्काळ दाड बुद्रुक, तालुका राहता इथं जाऊन कॉल करणाऱ्या मोबाईलवर फोन केला. तेव्हा सागर मुळेकर यानं सांगितलं की माझ्या मोबाईलवरून आमचे नातेवाईक वसंत केशव चव्हाण यानं त्याच्या नातेवाईकांना फोन करायचा आहे असं म्हणून मोबाईल घेऊन पोलीस स्टेशनला डायल 112वर फोन केल्याचं सांगितलंय. तेव्हा पोलिसांनी फोन करणाऱ्या व्यक्तीचं नाव गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव वसंत केशव चव्हाण असं सांगितलंय. कॉलरनं सांगितलेल्या घटनेच्या अनुषंगानं कॉलरची पत्नी सीमा केशव चव्हाण, राहणार थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, हल्ली राहणार दाड बुद्रुक, तालुका राहता यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदर कॉलप्रमाणे कोणताही वाद झालेला नाही, असा कोणताही प्रकार घडला नाही व त्यांची कोणत्याही प्रकारची तक्रार नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे कॉलर यांनी डायल 112वर चुकीचा कॉल केला आणि लोणी पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 697/2024 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 217 प्रमाणे दाखल गुन्हा करण्यात आलेला आहे. विनाकारण डायल 112वर चुकीची माहिती देऊन अफवा पसरवू नये असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
नमस्कार. काल लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 16/12/2024 रोजी सायंकाळी 8:30 8 वाजेच्या सुमारास डायल 112वर इसम नामे वसंत चव्हाण यांनी कॉल केला की त्यांची पत्नी यांचा त्यांचे सासरे यांनी खून केला आहे, ते राहणार दाड बुद्रुक, तालुका राहता येथील आहे, असा कॉल केला. त्यानंतर सदर कॉलच्या अनुषंगानं आमच्या कर्तव्यावर असलेले अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली तर सदरचा तसा काही प्रकार घडलेला नव्हता व कॉलर यांनी खोटा कॉल करून व चुकीचा कॉल करून माहिती कळवली होती. त्या अनुषंगानं त्यांनी चुकीची माहिती डायल 112वर कळवल्यामुळे त्यांच्या विरुद्ध BNS कलम 217 प्रमाणे आपण गुन्हा नोंद केलेला आहे.
सदर कॉलर यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते, डायल 112वर माहिती देताना चुकीची माहिती कळू नये आणि जेन्युइन असेल, खरोखर अडचणीच असेल तर डायल 112 नंबर हा आपल्या सर्वांसाठी आहे, 24 तास अवेलेबल आहे. पोलीस आपल्या सेवेसाठी सतर्क आहेत. धन्यवाद.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कल्लू बर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chaudhari, police head constable Salvi, police head constable Rashinkar, police Naik Mende, police constable Sachin Barde यांनी केली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.